काय हो दादा?
गेले 8 दिवस झाले ती शाळेत वाट पाहतोय, का नाही आली ती शाळेत? तब्येत ठीक आहे तिची?
तिला पुढे शिकवायची ऐपत नाही आमची.
घरी आमच्या कामात हातभार लावती, तेच लय आमच्यासाठी.
अहो पण मुलगी हुशार आहे तुमची.
पैशाचं सोंग नाही घेता येत.
पैशाची अडचण असेल तर आत्ताचं सरकार दूर करता येते. अहो इतर मागास, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या अडचणी दूर केल्यात या शासनाने. मॅट्रिक पूर्व व मॅट्रिकोत्तर शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना हे शासन शिष्यवृत्ती देत आहे. त्यामुळे तुम्ही खर्चाची चिंता अजिबात करू नका.
सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत मागास प्रवर्गातील 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती 60 वरून 250 रुपयांपर्यंत वाढवली आहे.
तसेच विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील 8वी ते 10वीच्या मुलींच्या शिष्यवृत्तीच्या मासिक दरात 100 रुपयावरनं 300 रुपये इतकी वाढ केली आहे आत्ताच्या शासनाने.
शासन तुमच्या मुलींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आता निर्णय तुमचा.